नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आज थोडंसं आपण ज्यावेळी कोर्टामध्ये आपली केस असते त्या केसमध्ये आपण वादी असतो, प्रतिवादी असतो किंवा आरोपी असतो. ज्यावेळी आपण आपली केस कोर्टामध्ये असते त्यावेळी जर तुम्हाला न्यायाधीशांच्या बरोबर जर बोलायची वेळ आली तर आपण न्यायाधीशांच्या बरोबर कसं बोललं पाहिजे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंफार पाहणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक मग तो वादी असेल, प्रतिवादी असेल किंवा आरोपी असेल किंवा साक्षीदार असेल, ह्या व्यक्तींना न्यायाधीशांच्या बरोबर बोलावंच लागत असतं. आणि हे बोलावं लागत असताना त्यामध्ये कोर्टामध्ये जे नियम अटी आहेत, कोर्टाच्या प्रत्येक नियमांचं उल्लंघन होता कामा नये. तुम्ही कोर्टातले संपूर्ण नियम पाळले पाहिजेत. ज्या पद्धतीनं आपण कोर्टामध्ये जातो, एक शांततेचं प्रतीक आणि एक न्यायाचं काम तिथं चालत असतं आणि त्या न्यायाधीशांच्या बरोबर जी न्याय देणारी व्यक्ती असते ती न्यायाधीश, त्यांच्याबरोबर आपण संभाषण कसं केलं पाहिजे. आपण कसंही समाजजीवनामध्ये वागत असलो तर एक न्यायदेवता आहे, त्या न्यायदेवतेसमोर आपण बोलत असताना मग तुम्ही वादी असाल, प्रतिवादी असाल, आरोपी असाल, साक्षीदार असाल किंवा अन्य कोणीही असाल, तुम्ही ज्यावेळी कोर्टाच्या समोर जाताय किंवा न्यायाधीशाच्या समोर जाताय त्यावेळी काही गोष्टी आपण पाळणं गरजेचं आहे. त्या गोष्टी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये जाताय त्यावेळी प्रथम तुम्ही महत्त्वाची गोष्ट अशी पाळली पाहिजे, जे काय तुम्ही नॉर्मल असता, जे रेग्युलर कपडे असतात, सर्वसाधारण कपडे जे नागरिक घालतात त्या पद्धतीनं तुमच्या केसमध्ये जाताना मग तुम्ही वादी असाल, प्रतिवादी असाल किंवा आरोपी असाल, तुम्ही रेग्युलर कपडे जे आहेत, तुमचा जो रेग्युलर स्वभाव आहे त्या पद्धतीनं जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करा. विनाकारण भडक कपडे घालून कोर्टाच्या समोर अजिबात जाऊ नका. प्रामापिशिया कोर्टाचं तुमच्याविषयी मन कलुषित होऊ शकतं. तुम्ही तुमची बॉडी लँग्वेज असेल, तुमचा स्वभाव असेल, तुमचा चंचलपणा असेल, तर पहिल्यांदा तुम्ही काही गोष्टींचं पालन केलं पाहिजे. तुम्ही कोर्टासमोर जाताना सभ्यपणानं, शांत, चांगली कपडे, उगाच भडे कपडे घालणं, तोंडात काहीतरी तंबाखू वगैरे घेणे, काहीतरी तोंडामध्ये घालून जाणे, अशा पद्धतीचा कुठलाही बेकायदेशीर कृत्य तुम्ही करू नका. कोर्टासमोर जाताना सभ्यपणानं जावा. तुमची केस असते, त्या केसचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करा आणि तुम्हाला कोर्टाच्या समोर वकील असताना मग ती तुमची साक्ष असेल किंवा आणि काही तुमचं अफिडेविट असेल, कोर्टाच्या समोर तुम्हाला बोलायचं आहे, ह्या दृष्टिकोनातून जाताना पूर्णपणे तयार करून जाणं गरजेचं आहे. आणि आपली सुरुवातीची कपडे ही शांत अशी वाटली पाहिजे की समोरल्या जजना किंवा न्यायाधीशांना वाटलं पाहिजे की ही व्यक्ती न्याय मागण्यासाठी आली आहे, साक्ष देण्यासाठी आली आहे, आपली बाजू मांडायसाठी आली आहे, हा आरोप आहे, ह्यांची चूक नाही आहे. अशा पद्धतीनं प्रायमा फेशिया तुमच्या अंगावली कपडे सकृत दर्शनी तरी दिसण्यात आले पाहिजेत. मित्रांनो, जाताना कोर्टामध्ये जेवून जावा, विनाकारण उपाशी पोटी जावा. उपाशी पोटी गेले की डोक्यामध्ये रागराग असतो. जे काय तुम्हाला अन्न खायचं आहे, जेवण असेल, पुरेसे जेवण घ्या, पाणी भरपूर प्या. त्यानंतर तुम्हाला फ्रेश व्हायचं असेल कोर्टात जायच्या आधी न्यायाधीशांच्या समोर, तर फ्रेश होऊन या. हे सांगण्याचा उद्देश का, आपण कोर्टासमोर सर्वसामान्य माणूस गेल्यानंतर आपल्याला भीती वाटत असते, काही जणांना घामसुद्धा सुटतो, कारण न्यायदेवतेच्या समोर जाण्याची आपली फार वेळ कदाचित येत नाही, कारण काही अनावधानानं आपण कोर्टाची पायरी चढत असतो आणि अशा वेळी कोर्टाच्या समोर गेले की माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण होत असते आणि खरं असूनसुद्धा एकदा एकदा तोंडातून काही चुकीच्या गोष्टी जातात आणि आपल्या त्याचा केसवर परिणाम होत असतो. त्यामुळं जाताना फ्रेशपैकी जा, काय तुमचं टॉयलेट वगैरे असेल तर जाऊन या, पूर्ण पाणी प्या, जेवा आणि त्यानंतर डोक्यातले इतर काय विचार असेल तर काढून टाका. आणि तुम्ही कोर्टासमोर जात असताना कोर्टाला काय तुम्हाला सांगायचं आहे किंवा कोर्ट तुम्हाला काय विचारणार आहे ह्याची तुमच्या वकिलांच्या बरोबर पूर्ण चर्चा करून तुम्ही कोर्टासमोर गेलं पाहिजे. कोर्टासमोर जाताना तुम्हाला जर साक्ष द्यायचं असेल तर साक्ष पूर्ण वाचल्याशिवाय मेहरबान कोर्टासमोर जाऊ नका, नाहीतर विनाकारण जर बिन वाचता गेला असाल तर चुकीचे प्रश्नाची उत्तर दिल्यानंतर तुमच्या त्याचा केसवर परिणाम होण्याची शक्यता असते. तुम्ही वादी असाल तर तुमची बाजू तुम्हाला योग्य रीतीनं मांडता आली पाहिजे. विनाकारण खोटं काहीतरी मांडत आणि चुकीच्या पद्धतीनं काहीतरी सांगत बसू नका. जर तुम्हाला प्रतिवादी वकिलांनी जर काही चांगले प्रश्न विचारलं तर त्या प्रश्नाची उत्तरं जर येत नसतील, काही त्यांचे प्रश्न समजत नसतील तर प्रश्नाची काही उत्तरं देऊ नका, योग्य ते उत्तर द्या, जास्तीत जास्त खरं बोलण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर चुकीच्या उत्तराला चुकीचं उत्तर देऊ नकोसा, कारण पुढचे वकील तुम्हाला जे काय प्रश्न विचारत असतील किंवा न्यायाधीश प्रश्न विचारत असतील, तुमच्या प्रत्येक बॉडी लँग्वेज ती बघत असतात. त्या पद्धतीनं तुम्ही जे काय उत्तर कोर्टाला देणार असतात त्यामध्ये तुमची सत्यता, तुमचा प्रामाणिकपणा, तुम्ही क्लीन आहात ना, स्वच्छ मनानं कोर्टासमोर आलाय का नाही हे प्रत्येक वाक्यानं तुमच्या दिसून येत असतं. त्यामुळं पूर्ण तयारी केल्याशिवाय कोर्टासमोर जाऊ नका आणि जास्तीत जास्त खोटी उत्तरं देण्याचा अजिबात प्रयत्न करू नका, त्याचा परिणाम तुमच्या केसवर फार होऊ शकतो.
विनाकारण गेल्यानंतर तुम्हाला एखादी गोष्ट समजली नाही, कोर्ट जज साहेबांनी जर विचारले असेल किंवा न्यायाधीशांनी विचारले असेल, तर हात जोडून त्यांना विनंती करा, साहेब तुम्ही जे काय म्हणता बरोबर आहे, पण मला त्याचा अर्थ समजलेला नाही, तुम्ही परत न्यायाधीश साहेबांना विचारा किंवा तुमचे वकील तुम्हाला सांगत असतात, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही सभ्य भाषेत, कमी आवाजात, हळू आवाजात, योग्य आवाजामध्ये त्यांनी देणं गरजेचं आहे. विनाकारण मोठ्या आवाजात बडबडणे, साहेबांनी तुम्हाला विचारले एखादी गोष्ट म्हणून त्याची पल्ला लावत बसणे, अशा पद्धतीनं जादा मोठ्यानं ओरडणे, अशा पद्धतीनं कोणतंही उत्तर देऊ नका. जेवढे प्रश्न विचारल्या त्याची मोजून मापून तुम्ही प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजेत, तरच तुमचा तुमच्या केसवर चांगला परिणाम होऊ शकतो. विनाकारण चुकीच्या पद्धतीनं प्रश्नाचे उत्तर देण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. त्याचबरोबर तुम्ही जे काय न्यायाधीशांच्याबरोबर बोलणार आहे ते प्रामाणिक, हळू आवाजात, मोठ्यानं बोलू नका. तुम्हाला मानसिक त्रास झालेला असतो, शारीरिक त्रास झालेला असतो, कदाचित तुम्हाला दुसऱ्यानं फसवलेलं असतं, प्रतिवादीनं त्रास दिलेला असतो, ह्याचं फ्रस्ट्रेशन कोर्टासमोर काढण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. तुम्हाला जो काय त्रास झाला आहे सभ्य भाषेत, हळू आवाजात कोर्टाला तुम्ही सांगू शकता, कारण कोर्ट तुमच्याकडे पाहत असतं, बघत असतं आणि तुम्ही कोणती बाजू तुम्हाला त्रास झालेलं ह्याचंसुद्धा टिप्पणी ही कोर्ट ठेवत असतं आणि बारीक लक्ष तुमच्याकडे असतं. त्यामुळं कोर्टाच्या डोळ्यामध्ये डोळं घालून तुमची जी प्रामाणिक बाजू आहे ती कोर्टाला तुम्ही सांगणं जास्तीत जास्त गरजेचं आहे. फक्त कोर्टाने विचारल्या तेवढ्याच प्रश्नाची उत्तर द्या. विनाकारण नाही विचारलेलं सुद्धा प्रश्नाची मोठी उत्तरं दिल्या तुम्हाला संधी म्हणून काही बरळत बडबडत बसू नका. योग्य मोजून मापूनच प्रत्येक प्रश्नाच्या कोर्टाची उत्तरं देत चला. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला ज्यावेळी कोर्ट एखादा प्रश्न विचारतं त्याचा मुद्दा नेमका काय आहे त्या मुद्द्याचंच तुम्ही उत्तर देणं गरजेचं आहे. मुद्दा सोडून चुकीच्या पद्धतीने काहीतरी उत्तरं देऊ नका. काही समाजामध्ये आपण लोक पाहत असतो, प्रश्नाची उत्तरं एक विचारलेलं असतं आणि ते सांगत असतात तिसरंच, मुद्दा राहतो बाजूलाच. तर अशा पद्धतीनं कोर्टासमोर चुकीच्या प्रश्नाची उत्तरं देऊ नका, चुकीचा मुद्दा मांडू नका. जे काय मुद्देसूद प्रश्न विचारलेला आहे त्या मुद्देसूद प्रश्नाचं योग्य तेच उत्तर द्या. त्या पद्धतीनं जर तुम्ही उत्तर दिलं सा तर तुमच्या केसवर चांगला परिणाम होऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे तुमची केस कोणत्या प्रकारची असते. तुम्ही प्रामाणिकपणे कोर्टामध्ये केस आपली बाजू मांडायसाठी गेलेला असता, पुढच्यानं तुम्हाला त्रास दिलेला असता, म्हणून त्रागा करून घेऊ नकोसा, त्रास करून घेऊ नकोसा, उगाच भावनेच्या आहारी जाऊन गुस्सा करू नकोसा, त्रास विनाकारण ओरडून बोलू नकोसा. ओरडून सांगण्याची काही जणांची पद्धत आहे. अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे कोर्टाच्या समोर ओरडून, गुस्सा, भावनेच्या आहारी जाऊन कुठलीही बाजू मांडण्याचा प्रयत्न करू नका. जे काय आहे ते क्लिअर तुम्ही कोर्टाला विचारल्यानंतर तुम्ही सांगू शकता. महत्त्वाची गोष्ट आहे, एखादी गोष्ट तुम्हाला कोर्टानं विचारली तर तुम्हाला नाही समजली तर तुम्ही जे काय तुमचं साहेब म्हणा, सर म्हणा, ह्या पद्धतीनं तुम्ही कोर्टाला परत विनंती करून, साहेब मला ही गोष्ट समजली नाही, प्लीज मला समजावून सांगा, अशा पद्धतीनं विचारलं तर कोर्ट तुम्हाला समजावून घेऊन तुमच्या जे काही प्रश्न तुम्हाला समजलं ते परत प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाचे उत्तरं तुम्ही योग्य रीतीनं देणं गरजेचं आहे. काही पक्षकारांना अशी सवय असते की मोठ्यानं हातवारी करायचं, बॉडी लँग्वेज हलवायची, मोठ्या मोठ्यानं बोलायचं. अशा पद्धतीनं कोणत्याही प्रकारे तुम्ही बॉडी लँग्वेज हातावर मोठे करा, इकडं तिकडं हालचाल करा, बोलणं आणि तुमची बॉडी लँग्वेज ह्यांचं मॅचिंग व्यवस्थित झालं पाहिजे. नाहीतर तुमची बॉडी लँग्वेज एक सांगते, तुम्ही एक सांगत असता. अशा पद्धतीचं कोणतंही कृत्य करू नका. जे काय तुम्हाला कोर्टासमोर मांडायचे ते प्रामाणिक आणि <clears throat> योग्य अशी भाषा मांडण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही एखादी गोष्ट तुम्हाला पटली नाही किंवा कोर्ट म्हणाले की तुमची ही बाजू खोटी आहे, खरी आहे, तर तुम्ही अजिबात रागावून जाऊ नका. जे काय तुमची बाजू मांडायची असते ते तुम्हाला समजावून सांगायची तुम्हाला गरज नाही, त्यासाठी तुमचा वकील नेमलेला असतो. जे काय साक्षी पुरावं तुमच्या केसमध्ये तुम्ही हजर केलेलं असतात ती बाजू संपूर्ण आर्ग्युमेंट करण्याची जबाबदारी ही तुमच्या वकिलाची असते. फक्त तुम्ही कोर्टासमोर जात असताना प्रामाणिकपणे पूर्ण तयारी करून आणि जे काय प्रश्नाची उत्तरं जे आहेत ते ती मोजकी उत्तरं जज साहेबांच्या, न्यायाधीश साहेबांच्या डोळ्यात डोळं घालून एकसारखं त्यांच्याकडे पाहून भीती अजिबात तुम्ही बाळगू नकोसा. तुमची केस आहे चांगल्या पद्धतीनं कोर्टाच्या समोर मांडली गेली पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या बाजूनं चांगला निकाल देऊ शकतात. विनाकारण तुम्हाला त्रास झाला आहे म्हणून काही पण बडबडणे, कोर्टातली वागणूक चुकीची ठेवणे, आपला त्रास झाला आहे हे कोर्टाला कळायला पाहिजे, अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं काहीतरी तुमचं वागणूक कोर्टामधली करू नका. एक चांगली व्यक्ती आहे, तुम्ही न्याय मागासाठी न्यायदेवतेकडे गेलात, ह्या पद्धतीनं तुम्ही कोर्टाच्या समोर किंवा न्यायाधीशाच्या समोर जाणं गरजेचं आहे. जे काही प्रश्नाची उत्तरं पुढचा वकील असेल किंवा न्यायाधीश असतील यांच्यासमोर व्यवस्थित आणि योग्य तुमच्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर तुमची वेळ जर आली की कोर्टाच्या समोर जाऊन तुम्हाला बोलायची, तर अजिबात मनामध्ये भीती घेऊ नका. तुम्ही न्याय मागण्यासाठी गेलेला असता, कुठला गुन्हा केलेला नसता आणि जो काय आरोपी असतात त्यांनी गुन्हा केला आहे का नाही त्या आरोपीला माहिती असतं. त्यामुळं तुमची बाजू स्पष्टपणे निखळ कोर्टासमोर सभ्य भाषेत आणि कोर्टाच्या कोणत्याही नियमाचं उल्लंघन न करता तुम्ही तुमची बाजू प्रामाणिकपणे मांडणं गरजेचं आहे. अशा ज्यावेळी तुम्ही कोर्टासमोर तुमची वागणूक राहील त्यावेळी 100% तुम्ही तुमच्या केसमध्ये 100% जिंकू शकता. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे तुम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.